करमाळा तालुक्यामधील आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या हो घातलेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी आता सर्वच गट तर त्या ठिकाणी फॉर्म भरण्याच्या घाई गडबडीमध्ये आहे. परंतु माझी प्रामाणिक इच्छा आहे की हा आदिनाथ कारखाना ही संस्था आर्थिक अडचणीत आहे. यामध्ये कर्जाचा पूर खूप मोठा कर्जाचा डोंगर या कारखान्यावरती असताना हे जर सहकारी संस्था वाचवायचं असेल किंवा शेतकऱ्याचं हे मंदिर म्हटलं जातं, हे जर वाचवायचं असेल तर त्या ठिकाणी ही कारखान्याची निवडणूक ही बिनविरोधच झाली पाहिजे, हे आमची प्रामाणिकपणे इच्छा आहे. आपण बघतो पण गेली पंचवीस वर्ष झालं इंदापूर तालुक्यातील सत्ता असताना नीरा भीमा सहकारी साखर कारखाना जो हा हर्षवर्धन पाटलांचा आहे तो कारखाना देखील काल परवा त्या ठिकाणी बिनविरोध झाला. त्याचं जर निवडणूक लावून जर त्या ठिकाणी निवडणूक लावायची असती तर राज्याचे कॅबिनेट मंत्री आमदार दत्तामामा भरणे यांना शून्य मिनिटात ती निवडणूक लावता आली असती आणि तो कारखाना ताब्यात घेण्यासाठी बी त्यांनी शंभर टक्के प्रयत्न केला असता. परंतु त्यांनी जनहित जोपासून लोकांचा आणि त्या संस्थेचा विचार करता त्या ठिकाणी बिनविरोध ती संस्था दिली. त्याच पद्धतीने करमाळा तालुक्यातील देखील नेत्यांनी हा आदर्श घ्यावा आणि ही आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा बिनविरोध करावा, ही अशी माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे.
अ, संजय मामा शिंदे अ, यांच्यासोबत आपण काम करताय अ, आणि मध्यंतरी या संदर्भात सुद्धा अ, नियोजन बैठक झाली. आता त्यांची सुद्धा शिंदे गटाची सुद्धा या संदर्भात सर्व तयारी सुरू आहे. काय वाटतं, म, सर्वच गटांची तयारी सु- निवडणुकीची तयारी सुरू असताना आपणाला वाटतं का की परत एकदा कारखाना बिनविरोध होईल म्हणून?
सगळ्या गटातटांनी जो तो आपापल्या पद्धतीने कारखान्याचं फॉर्म भरण्यासाठी प्रयत्नशील आहे आणि भरण्याचा प्रयत्न चालू आहे. उद्या सोमवारी शेवटची तारीख आहे अर्ज भरण्याची. त्या पद्धतीने सगळे जरी प्रयत्न करत असली तरी सगळ्यांनी एकत्र येऊन कारखाना बिनविरोधी देण्यास किंवा बिनविरोध कारखाना काढण्यास काही अडचण नाही असं मला वाटतं. कारण दिग्विजय बागल हे एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये काम करतात, रश्मी दिदी हे भाजपसोबत आहे आणि संजय मामा अजितदादांच्या राष्ट्रवादीसोबत आहेत. त्याच्यामुळे ह्यांनी सर्वांनी एकत्र येऊन हा कारखाना या बिनविरोध काढावा हे आणि काढण्यास काही अडचण नाही, जेणेकरून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली हा कारखाना बिनविरोध निघू शकतो आणि अजितदादाशिवाय दुसरं कोणी ह्या कारखान्याला आर्थिक मदत करू शकणार नाही. आणि हा कारखाना पूर्ववत पदावर आणण्यासाठी आणि पुन्हा गत वैभव प्राप्त करून देण्यासाठी अजितदादाशिवाय दुसरा कोणीही नेता महाराष्ट्रातला त्या ठिकाणी पुढे येऊ शकणार नाही हे ज्ञात असताना त्याच्यामुळं ह्या नेत्यांनी सगळ्यांनी एकत्र यावं, जेणेकरून आपण बघतो शिरसवडी कुगाव पुलाचा जो प्रश्न होता, जो त्या ठिकाणी आपल्या जीवर साईडच्या त्या शेतकऱ्यांच्या ज्या समस्या होत्या व इंदापूरचा ते त्यांना जाण्या येण्यासाठी दळणवळणासाठी त्या पुलाची आवश्यकता होती, परंतु त्या अजितदादासारख्या नेतृत्वाने चारशे कोटी रुपये त्या पुलाला मंजूर करून आज त्या पुलाचं प्रगतीपथावरती काम आहे. म्हणून शेतकऱ्यांचा अजितदादांच्या नेतृत्वावरती खूप मोठा विश्वास आहे आणि दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून हा कारखाना दादांच्या नेतृत्वाखाली बिनविरोध देतील असं मला वाटतं.
अ, संजय मामा शिंदे त्याचप्रमाणे बागल गट हे दोन्हीही युती धर्मामध्ये सध्या काम करत आहेत. काय वाटतं, जर निवडणुका लागल्या तर दोन्ही एकत्र या ठिकाणी आदिनाथ सहकारी साखर कारखाना निवडणूक लढवतील का?
जर या कारखाना जर याची निवडणूक कारखान्याची लागलीच, काही लोकांनी त्या ठिकाणी बिनविरोध देण्यासाठी जर विरोध दर्शवला काहींनी, तर त्या ह्याची निवडणूक लागली तर संजय मामा असतील किंवा बागलगट असतील, एकत्र येण्यास मला वाटतं ह्या महायुतीमध्ये एकत्र असल्यामुळे काही अडचण निर्माण होण्यास काहीच कारण येत नाही, कारण महायुतीतच दोन्ही असल्यामुळे एकत्र येणं पुढचे राजकीयदृष्ट्या ते फायद्याचं होऊ शकतं. त्याच्यामुळे एकत्र येण्यास काही हरकत नाही. त्याच्यामुळं माझं असं म्हणणं आहे की ह्यांनी एकत्र यावं आणि कारखाना वाचवण्याचा प्रयत्न करावा, कारण दिग्विजय बागल असतील किंवा संजय मामा, संजय मामा यांच्यामध्येच तेवढी कुवत आणि धमक आणि तेवढी क्षमता आहे मामामध्ये ह्या कारखान्याला गतवैभव परत मिळवून देण्याचं आणि शासन दरबारी वजन असणारा नेता म्हणजे माजी आमदार संजय मामा शिंदे. त्या स्वतःचे वजन वापरून कारखान्याला आर्थिक निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ शकतात. त्याच्यामुळे संजय मामासोबत बागलांनी यावं आणि बागलांसोबत मी संजय मामांनी जावं हे आमची प्रामाणिक इच्छा आहे. परंतु शेवटी परवा झालेल्या आमच्या बैठकीमध्ये सर्वस्व अधिकार हे मामाला दिलेले आहेत. मामा त्यांच्यासोबत गेले तरी मामाच्या भूमिकेत सहमत आहे, नाही गेले तरी आम्ही सर्वजण मामाच्या भूमिकेशी सहमत आहे. परंतु मामांनी हा भूमी एकत्र येण्याची भूमिका घ्यावी असं आम्हाला थोडं प्रामाणिक वाटतं.
अ, जे संजय मामा शिंदे यांच्या ऑफिससमोर नियोजन बैठक झाली आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीसंदर्भात, त्या ठिकाणी अजित विघ्ने ॲडव्होकेट यांनी जे चपले संदर्भातला जो विषय काढला होता, त्यानंतर करमाळा तालुक्यामध्ये वातावरण जे राजकीय वातावरण आहे ते काही प्रमाणात तापले होतं. अ, नारायण आबा पाटील यांच्या अ, गटाचे प्रवक्ते अ, सुनील तळेकर यांनीसुद्धा त्यावर अ, त्या भाष्यावर टीका केली होती. अ, माजी आमदार जयवंतराव जगताप यांनीसुद्धा या भाष्यावर टीका केली होती. कशा प्रकारे या सर्व प्रकरणाकडे बघताय?
वास्तविक पाहता ॲडव्होकेट अजित विघ्ने यांनी त्या ठिकाणी जे वक्तव्य केलं होतं त्या का बैठकीला मी देखील त्या ठिकाणी उपस्थित होतो. ॲडव्होकेट अजित विघ्ने हे सुशिक्षित आहेत आणि ते कुठल्याही पद्धतीचं चुकीचं विधान करू शकत नाही किंवा त्या ठिकाणी त्यांनी केलेलंच नाही आहे. परंतु ह्याचं कुठंतरी राजकीय भांडवल करून ह्याला कुठंतरी हवा देण्याचा प्रयत्न झालेला आहे. ज्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं काय पूर्वजांनी चपला वगैरे पाळल्या नव्हत्या, त्यांनी त्याग केला आणि आपलं देखील कर्तव्य आहे ते त्याग करून कारखाना उभा केला, तो कारखाना वाचला पाहिजे, कारखान्याला गतवैभव प्राप्त करून दिलं पाहिजे. शेतकऱ्यांचं आदिनाथ कारखाना शेतकऱ्यांचं मंदिर आहे, त्या ठिकाणी ते गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी आपल्या बी काही जबाबदारी आहेत का नाही हे आपल्या सगळ्यांचे आहे. अशा पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यातनं चुकीच्या पद्धतीने विपर्यास काढून त्या ठिकाणी राजकीय भांडवल तयार करण्याचा काही लोकांनी प्रयत्न केलेला आहे. परंतु अजित विघ्ने यांनी कुणाबद्दलही चुकीचं वक्तव्य केलं नाही, कारण ह्या तालुक्यामध्ये स्वर्गीय देशभक्त नामदेवराव जगताप साहेब असतील, बापू असतील किंवा स्वर्गीय दिगंबररावजी बागलमामा असतील, हे आम्हा सगळ्या नवीन युवा पिढीला राजकीय राजकारणात काम करणाऱ्या, सामाजिक कार्य कार्यात काम करणाऱ्या नवा नवीन युवा पिढीला हे प्रेरणास्थान आणि आदर्श नेतृत्व आहे. त्याच्यामुळं ह्यांच्या बाबतीत किंवा कुणाच्याच बाबतीत कुणीही असं चुकीचं वक्तव्य करणार नाही आणि करू शकणार नाही, कारण हे तालुक्यात होऊन गेलेलं आदर्श व्यक्तिमत्व आहे. ह्यांनी शून्यातनं विश्व निर्माण केलेली लोक आहेत ती. ह्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच आताची नवीन पिढीने राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये वाटचाल केली पाहिजे आणि आम्ही करत आहोत.
अ, जर आदिनाथ कारखाना आपण सांगितलं की बिनविरोध झाला पाहिजे, यासाठी आमदार माजी आमदार संजय मामा शिंदे आणि अ, हनुमंत मांढरे पाटील काय प्रयत्न करतील?
नाही, आदिनाथ सहकारी साखर कारखाना बिनविरोध होण्यासाठी मामा असतील, मी असतील, आम्ही शंभर टक्के प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत. अजितदादाच्या कानावरती सगळा विषय घालणार आहोत. कारखान्याची आजची स्थिती, आजची परिस्थिती, आजचं कारखान्याचं देणं, कामगारांची अवस्था किंवा ऊस वाहतूकदारांचे देणं, काय जे काय कर्ज आहे तो सगळा प्रकार दादांच्या कानावर घालून ह्याच्यामधनं कशा पद्धतीने आपल्याला मार्ग काढता येईल हे दादांसोबत बोलणारच आहे. पुढच्या आठवड्यामध्ये मी दादांची वेळ मागितलेली आहे, दादांसोबत माझी बैठक होणार आहे. त्यावेळेस सगळ्या कारखान्याच्या बाबतीत सर्व माहिती घेऊन मी त्या ठिकाणी जाणार आहे. आणि ह्या बाबतीमध्ये डांगे साहेबांचं माझं देखील बोलणं झालेलं आहे. डांगे साहेबमधले मी स्वतः येतो, जे काही वस्तू ते आहे ते मी सर्व दादांना सांगतो, कारण डांगे साहेबांची देखील प्रामाणिक इच्छा आहे की हा कारखाना वाचलाच पाहिजे आणि पूर्वपदावर आला पाहिजे. त्याच्यामुळं आम्ही प्रामाणिकपणे त्या ठिकाणी मामा असतील, मी असेल, आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत.